शरद पवार आजपासून तीन दिवस नाशिक दौऱ्यावर असणार आहेत आणि पवार नाशिक दौऱ्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा रणशिंग सुद्धा फुंकतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणनीती आखली जाण्याची शक्यता आणि उद्या दिंडोरीमध्ये कार्यकर्त्यांचं शिबिर सुद्धा आहे, तर पंधरा सप्टेंबरला शेतकरी मोर्चा सुद्धा निघणार आहे. कर्जमाफी, हमीभाव, विमा आदी मागण्यांसाठी हा मोर्चा असेल. तर पवारांच्या दौऱ्यामुळे नाशिक जिल्ह्यामधील राजकीय वातावरण तापणार असल्याची चिन्ह. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, आपण पाहतो की कोणतीही निवडणूक असू दे, कोणतीही निवडणूक आली, शरद पवार अगदीच सक्रिय असल्याचं पाहायला मिळत आहेत. तीन दिवसांचा नाशिकचा दौरा शरद पवारांचा नेमका कसा असणार आहे?
श्रद्धा, खरं तर या सगळ्या काळामध्ये जर बघितलं तर कालच्याच दिवशी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं देखील नाशिकमधूनच आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं होतं. आता त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं देखील नाशिकमध्ये एक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. राज्यस्तरीय हे शिबिर असणार आहे, याला स्वतः शरद पवार उपस्थित असणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सोमवारी नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून मोर्चा देखील काढला जाणार आहे आणि स्वतः शरद पवार या मोर्चाला उपस्थित असणार आहे. याशिवाय नाशिक शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शरद पवार त्याला उपस्थित राहणार आहे. राज्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि अन्य मान्यवर देखील उपस्थित असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या सगळ्या काळामध्ये शेतकरी प्रश्नांना घेऊन शरद पवार पुन्हा एकदा नाशिकमधून आक्रमक होत आहे. नेहमीच शरद पवारांनी आपल्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या वेळेला सुरुवात करायची वेळ आली त्या वेळेला नाशिकची निवड अनेकदा केलेली आहे. आता पुन्हा त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी पालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये शिबिर आणि मोर्चा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं देखील नाशिकमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आता पुढील काळामध्ये होऊ घातलेल्या या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगाने देखील आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे शरद पवारांचा दौरा हा नाशिकच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मानला जातोय.
अगदी नाही, बरोबर. आणि पंधरा तारखेला आता शेतकरी मोर्चा सुद्धा काढण्यात येणार आहे आणि त्यावर संबोधित काय करतात शरद पवार आपल्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना, याकडे सुद्धा लक्ष असेल.
श्रद्धा.
किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.